मी संदीप खानापूरकर. आज Prashant Sports Review ह्या चॅनलवरती लाईव्ह येण्याचं एकच कारण की आत्ता जे आपण बघितलं आहे, सनी फुलमाळी यांच्या परिस्थिती आणि त्यांचा जो आत्ताचा जो अचिव्हमेंट आहे ते कव्हर करण्यासाठी इथं आम्ही लोहगावमध्ये आलो होतो. मी स्वतः इथं लोहगावमध्ये राहतो आणि त्यांची एकंदरीत परिस्थिती पाहता मला एक आता लक्षात आलं की मी एक सामान्य व्यक्ती जसं परिस्थितीवर मात करून कसं एक आंतरराष्ट्रीय पटू बनू शकतो ते बघण्यासाठी आलो होतो. आणि हे बघून मला मागचे काही माझ्या स्वतःची गोष्टी आठवले की मी पण एक कबड्डी पटू होतो. शाळे वगैरेमध्ये असताना चांगलं कबड्डी वगैरे खेळत होतो. पण मला नेहमी असं वाटत होतं की मला जर चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगली प्रशिक्षण मला भेटलं असतं तर मी एक महाराष्ट्राचा कबड्डीपटू झालो असतो. पण आत्ता हे जी परिस्थिती बघल्यानंतर आणि मी युवांना पण सांगू शकतो की परिस्थिती मॅटर करत नाही. तुम्ही परिस्थितीवर मात करून चांगलं त्यातून करून आंतरराष्ट्रीय दर्जावर कसं पोहोचू शकता हे सनी फुलमाळी हे त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. आणि मी संदीपांना भोंडगे यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की मी सगळ्यांना हेच आवाहन करू इच्छितो की परिस्थिती ही दुसरी बाजू आली, पण आपण जर मेहनत आणि संघर्ष जर केला तर आपण कोणत्याही परिस्थितीत मात करू शकतो. आणि फुलमाळी हे एक त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. आज मी ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि जर चॅनल आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा Prashant Sports Review ला. धन्यवाद.